अच्छा, न्यूजला पाठवा.
यूट्यूबला येईल ना.
हो येणार सगळ्यांना.
चॅनलवर येणार ना.
हा येणार. अरे वा.
सकाळी लवकर निघालो.
तू यापर्यंत थांबले होते प्लस टायमिंग जातोय. नाही, भरपूर जण आहेत आम्ही लोक. दोन.
बैलगाडी असतं, बैलगाडीत नेली असती.
बैलगाडी नाही.
बैल.
आज आपण या ठिकाणी महाड मुक्कामी पोहूर या गावी गोदवाडीमध्ये सर्व जमलेलो आहोत. आमचे स्नेही मोरे साहेब यांच्या या भगिनींच्या घरी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वजण हे मोरे नाही आहेत हा, आमचे सहकार्य मोरे नाही आहेत. त्यांचं नाव काय?
खैरेंचे, त्यांची बहीण खैरे आहे.
हा, खैरे त्यांच्या घरी आपण आलेलो आहोत. मोरेंच्या ओळखीने. साळवी साळवी नाव आहे.
आता अनेक आडनाव वाढवू नका, दोन नाव बस.
मोरे साहेबांची बहीण, त्यांचं नाव साळवी.
हा, मग ते खैरे म्हणाले आमच्या माहिती आहे, म्हणजे अंदाज माहिती होती. सॉरी, त्याच्यामध्ये याची नोंद आहे. आपण सर्वांनी शालेय पाठ्यपुस्तक पुस्तकात इतिहास वाचलेला आहे, परंतु तो आज थोडक्यात फक्त माता चवदार तळे सत्याग्रह इतकाच आहे आणि बाबासाहेबांनी तो सत्याग्रह केला, त्यामागे काय कारणं आहेत ती देखील या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती असतील. परंतु आज आपण आमच्या खार वांद्रे विभागातील बहुजन पंचायत समिती गट क्रमांक 28 अंतर्गत धम्मप्रचार कमिटी धम्मदिना महिला महासंघ यांच्या सहकार्याने आमचे सहकारी
रस्त्यालाच लावले गाडी.
जा.
सन्माननीय आणि बहुजन पंचायत समितीचे सन्माननीय गटबंदी समिती अध्यक्ष अरुणजी मोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सायलेंट.
आमच्या धम्मप्रचार कमिटीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते आमचे अरुण जाधव साहेब ज्यांनी आम्हाला असा जेवणाचा, बसेची तयारी, सगळ्या पूर्वतयारी करण्यासाठी ते आम्हाला नेहमी मदत करतात, असे आमचे मित्र अरुण जाधव साहेब, LP Madik साहेब ज्यांनी आम्हाला या धम्मसहलीसाठी प्रोत्साहित केलं, सूचना केली. आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते सल्लागार AP Madik साहेब, आमच्या मॅडम अळसुरे मॅडम, रंजनाजी मोरे साहेब, मोरे मॅडम आणि इथे बऱ्याच शाखातून आलेले, विभागातून आलेले आमचे सर्व बंधू आणि भगिनींनो, जास्त नाही 5 मिनिटं घेतो, जेवणाची तयारी होईपर्यंत पत्रावळ्या येणार आहेत, तोपर्यंत आपण वाट पाहूया. आपला वेळ फार महत्त्वाचा आहे म्हणून मी आपला वेळ घेत आहे. आणि सरांनी मला विनंती केली की दोन शब्द बोला म्हणून. तर महाड सत्याग्रह हा त्यामागे तीन महत्त्वाची कारणं आहेत. 1923मध्ये महाडच्या सत्याग्रहासंदर्भात त्यावेळेचे मुंबई कायदेमंडळाने एक कायदा पारित केला की ज्या ठिकाणी सार्वजनिक पाणवठे असतील, तलाव असतील, विहिरी असतील, मंदिरं असतील, ती सर्व समाजासाठी खुली व्हावी. त्यामध्ये बहु अस्पृश्य समाज देखील असेल आणि ह्या समाजाला त्यावेळी आपल्या जातीव्यवस्थेने आमच्या समाजाला 10 कोसाबाहेर ठेवलं होतं. त्यामध्ये SC ST समाज देखील जास्त मोठ्या प्रमाणात आहे. परंतु यापैकी एक बौद्ध समाज असा आहे जो जागृत आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी 23मध्ये हा कायदा आला आणि 4 वर्षे गेली. तत्कालीन इथले महानगरपालिकेचे असलेले सहस्रबुद्धे आणि टिपणीस यांनी, सुरेंद्र टिपणीस यांनी त्यावेळी बाबासाहेबांना विनंती केली की तुम्ही महाडच्या ठिकाणी, त्या 14 तळ्या ठिकाणी तुम्ही एक सभा घ्या, जेणेकरून इथे जी व्यवस्था आहे, ज्या इथल्या अस्पृश्याला पाणी पिऊ देत नाही आहेत आणि मी नगराध्यक्ष असल्यामुळे आमच्या काही हिंदू उच्चवर्णीयांचा या कायद्याला पाठिंबा आहे, तो कायद्याची इथे अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारे त्यांनी बाबासाहेबांना विनंती केली आणि बाबासाहेबांनी ह्या सर्वांची चर्चा करून एक दिवस असा 27 मार्च निवडला, 20 मार्च निवडला की ज्या ठिकाणी ह्या तळ्याच्या जे पाणी आहे ते इथले काही मूठभर जे उच्चवर्णीय आहेत, ब्राह्मणवादी मंडळी आहेत, ते पाणी ते प्राशन करतात, परंतु इथल्या बहुजन वर्गाला त्या पाण्याचा अधिकार नव्हता पाणी घेण्याचा, आणि म्हणून ते आंदोलन करण्यात आलं. आणि त्यामध्ये दुसरा इतिहास आहे की हे ज्या ठिकाणी रायगड ही बहुजन प्रतिपालक राजे शिवाजी महाराज यांची राजधानी आहे, तिथे त्यांना राज्याभिषेक केला.
तिथे बसू नका, तिथून येणं जाणं करायचं नाही.
त्या राज्याभिषेकाला देखील इथल्याच काही मंडळींनी विरोध केला, कारण ते शूद्र राजे होते म्हणून, आणि शास्त्र मनुस्मृतीप्रमाणे त्यांना त्या छत्रपती होण्याचा अधिकार मिळू नये म्हणून त्यांनी त्यांना विरोध केला आणि हा एक त्यामागचा उद्देश होता.
तिकडे शेवटी बघा त्या कोपऱ्यामध्ये.
तिसरी घटना अशी आहे की मनुस्मृती कायद्यानुसार इथल्या देशामध्ये सर्व अस्पृश्य समाज हा वर्षानुवर्षे पीडित होता, त्याला कोणत्या प्रकारचे अधिकार हक्क नव्हते आणि म्हणूनच बाबासाहेबांनी 20 मार्चचा अधिकार आपला मिळाला पाहिजे म्हणून तो पाण्याचा संग्राम केला.
का भावा, तूच असं बोलायला लागला तर कसं काय व्हायचं भावा?